श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वयंपाक केल्यानंतर गॅस स्टोव्ह धुणाऱ्या महिलेने लक्षपूर्वक ऐकावे, नाहीतर ही तुमची छोटीशी चूक आहे. तुमच्या घरातील एखाद्याचा जीव जाऊ शकतो. ही काही छोटी गोष्ट नाही. याचे रहस्य जाणून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आश्चर्यचकित भक्तांनो, तुम्ही अनेकदा पाहिले असेल की आपल्या घरात जेव्हा महिला स्वयंपाकघरात अन्न शिजवतात तेव्हा काम संपताच त्या लगेच गॅस स्टोव्ह धुण्यास सुरुवात करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की शास्त्रांनुसार हे योग्य आहे की नाही? आज आपण याच गोष्टींवर चर्चा करू. पहा मित्रांनो, आपल्या हिंदू सनातन धर्मातील गरुड पुराणाचा मजकूर हा एक सामान्य मजकूर नाही. यामध्ये आपल्या जीवनाशी संबंधित प्रत्येक लहान मोठी गोष्ट, अगदी आपल्या दैनंदिन कामाचेही तपशीलवार वर्णन केले आहे. ते घरातील प्रत्येक कोपरा, प्रत्येक वस्तू देखील सांगते. चुलीचाही आपल्या सुखशांती आणि समृद्धीवर खोलवर परिणाम होतो. स्वयंपाकघर हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानले जाते आणि त्या स्वयंपाकघराचे हृदय म्हणजे चुली. हे ते ठिकाण आहे जिथे अन्न शिजवले जाते आणि शास्त्रे म्हणतात की अन्न म्हणजे जीवन. विचार करा, जर जीवन नसेल तर जीवनाचा अर्थ काय असेल? म्हणूनच गरुड पुराणात यत्र अन्नम तत्र लक्ष्मी असे म्हटले आहे. म्हणजेच जिथे अन्नाचा क आदर केला जातो तिथे माता लक्ष्मी वास करते. भक्तांनो, हा चुली केवळ अन्न शिजवण्याचे साधन नाही, तर त्याला घराचा अग्निकुंड मानले जाते, जिथे अग्निदेव राहतात आणि देवतांचे आशीर्वाद वाहतात. म्हणूनच त्यांची काळजी, स्वच्छता आणि पवित्रता आपल्या घराच्या समृद्धीशी, कुटुंबाच्या आरोग्याशी आणि मानसिक शांतीशी थेट संबंधित आहे. आता प्रश्न असा उद्भवतो की स्वयंपाक केल्यानंतर लगेच चुली धुवावी की नाही, कोणत्या दिवशी ते स्वच्छ करावे आणि कोणत्या पद्धतीचा अवलंब करून आपण आपला चुली नेहमी स्वच्छ ठेवू शकतो. आपण या सर्व गोष्टींबद्दल सविस्तरपणे बोलू, जेणेकरून तुम्हालाही समजेल की स्वयंपाकघरातील हा छोटासा कोपरा तुमच्या संपूर्ण घराच्या नशिबावर कसा परिणाम करतो. भक्तांनो, चुली ही फक्त एक सामान्य भांडी किंवा उपकरणे नाही, तर ती घराची ती पवित्र जागा आहे जिथे अन्न शिजवले जाते आणि संपूर्ण कुटुंबाचे पोषण होते. ही अशी जागा आहे जिथे घराची भाकरी बनवली जाते आणि घराची भाकरी घरातील प्रत्येक सदस्याच्या मनावर, शरीरावर आणि नशिबावर थेट परिणाम करते.
जर चुली स्वच्छ आणि शुद्ध असेल तर घरात देवी लक्ष्मीचा कायमचा वास होतो. परंतु जर ती घाणेरडी, तुटलेली किंवा काळी पडली असेल तर अन्नाच्या अशुद्धतेमुळे आजारपण, दुःख, पैशांचा अभाव आणि दुःख घरात प्रवेश करते. गरुड पुराणात हे स्पष्टपणे लिहिले आहे आणि कदाचित अनेक महिलांना आजपर्यंत हे माहीत नसेल की ते गॅस स्टोव्ह असो किंवा जुनी पारंपरिक मातीची स्टोव्ह असो, दोन्ही थेट अग्निदेवाशी संबंधित आहेत. वेदांमध्ये अग्निदेवाला देवांचे मुख म्हटले जाते, कारण तो यज्ञाद्वारे देवांना अन्न अर्पण करतो. म्हणूनच स्टोव्हला घराचे यज्ञकुंड देखील मानले जाते. भक्तांनो, विचार करा, जुन्या काळात जेव्हा जेव्हा देवांना अन्न अर्पण केले जात असे तेव्हा ते फक्त अग्नीत अर्पण केले जात असे. आजही जेव्हा आपण मंदिरांमध्ये प्रसाद अर्पण करतो तेव्हा ते अग्नीत नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळी जेव्हा एखादी महिला स्टोव्ह पेटवते तेव्हा ती नकळत यज्ञ सुरू करते. हे केवळ अन्न शिजवण्याचे काम नाही, तर एक पवित्र कृत्य आहे जे संपूर्ण घरासाठी शुभ ऊर्जा पसरवते. गरुड पुराण आणि धर्मशास्त्र दोन्हींमध्ये स्त्री आणि चुलीचे नाते खूप खोल असल्याचे म्हटले आहे. का? कारण स्वयंपाकघराला स्त्रीचे दुसरे घर म्हटले जाते आणि जिथे ठेवलेला चुली हा तिचा सर्वात जवळचा साथीदार असतो. ही चुली स्त्रीच्या नशीब, आनंद, आरोग्य आणि आदराशी जोडलेला आहे. शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की चुलीचा स्त्रीच्या जीवनातील आजार, त्रास, दारिद्र्य, वास्तुदोष आणि पितृदोषांवर परिणाम होतो. म्हणून भक्तांनो, मी तुम्हाला यापूर्वी अनेकदा सांगितले आहे की चुली कधीही घाणेरडी ठेवू नका आणि चुकूनही तुटलेली चुली वापरू नका. जर आपण नियमांशिवाय चुलीचा वापर केला तर स्त्रीच्या आयुष्यात दुःखच नाही तर तिला अपमान आणि मानसिक ताणतणावाचाही सामना करावा लागू शकतो. एवढेच नाही तर कुटुंबात अशांतता आणि आजारही वाढू शकतात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की चुलीची स्थिती घरातील महिलेचे मानसिक आणि कौटुंबिक संतुलन राखते. म्हणून तिचा आदर करणे, त्यांची काळजी घेणे आणि तिचे पावित्र्य राखणे हे केवळ स्वच्छता करण्याचे काम नाही तर धार्मिक आणि आध्यात्मिक कर्तव्य आहे. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. भक्तांनो, वास्तुशास्त्रात चुली ठेवण्याची दिशा देखील खूप चांगल्या प्रकारे सांगितली आहे. घराच्या आग्नेय अग्निकोनात स्वयंपाकघर असावे आणि गॅस स्टोव्ह स्वयंपाकघराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवावा.
कारण ते अग्निकोन मानले जाते आणि ज्या घरात स्वयंपाकघरात अग्निकोनमध्ये स्टोव्ह ठेवला जातो त्या घरात देवदेवता राहतात आणि स्वयंपाक करताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. म्हणजेच जेव्हा महिला गॅसवर स्वयंपाक करतात तेव्हा महिलांनी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करावे, कारण या दोन्ही दिशा खूप शुभ मानल्या जातात आणि आपल्या देवी देवता या दोन्ही दिशांना वास करतात. त्यानुसार जर स्टोव्ह पश्चिमेकडे किंवा उत्तर दिशेने असेल तर असे म्हटले जाते की त्या घरात पैशाचा अपव्यय होतो, त्या घरात पैसा राहत नाही, त्या घरात गरिबी येते आणि त्या घरात अजिबात समृद्धी नसते. आणि घराचे सुख आणि शांती कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? घराचे सुख आणि शांती घराच्या समृद्धीवर अवलंबून असते. म्हणून जर ते दक्षिण किंवा नैऋत्य कोनात असेल तर रोग आणि अपघात वाढतात. म्हणजेच भक्तांनो, पहा की अनेक वेळा जेव्हा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचे आरोग्य अचानक चढ उतार होऊ लागते, कर्ज वाढू लागते, समस्या वाढू लागतात, तर कुठेतरी याचे कारण असा ग्रह असू शकतो की तुमच्या घराचा चुलीचा ग्रह दक्षिण दिशेला ठेवला आहे. म्हणूनच लक्षात ठेवा की घराचा चुलीचा दक्षिण आणि पश्चिम दिशेला आणि ईशान्य मानला जाणारा किसान कोन ठेवू नये. जर किसान कोनात चुली असेल तर देव रागावतात आणि जर देव रागावले असतील तर आपल्याला पितृदोष देखील मिळतो. भक्तांना सांगण्यात आले आहे की ईशान्य कोपऱ्यात चुली ठेवल्याने कुटुंबात त्रास होतो, कुटुंबातील सदस्यांचे एकमेकांशी पटत नाही आणि कुटुंब तुटू लागते. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याला मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागतो. घरात अशुभ शक्तीचा प्रवेश होतो आणि जेव्हा अशुभ शक्ती, नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू लागतात तेव्हा कुटुंब गरीब होते, कुटुंबाच्या आशा तुटू लागतात, कुटुंब उद्ध्वस्त होऊ लागते. म्हणून आपण कधीही घराच्या ईशान्य कोपऱ्यात चुली ठेवू नये. महिलांनी विशेषतः काळजी घ्यावी, कारण महिला त्यांचा बहुतेक वेळ स्वयंपाकघरात घालवतात. पण कधीकधी असे घडते की काही घरांमध्ये महिलांना बोलण्याचा अधिकार नसतो. म्हणून महिलांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सांगावे की गॅस स्टोव्ह कोणत्या दिशेने ठेवणे योग्य आहे आणि कोणत्या दिशेने ते चुकीचे आहे. भक्तांनो, पहा, प्रत्येक महिला स्वच्छता करते, परंतु त्यांना स्वच्छता कशी आणि केव्हा करावी हे माहीत नसते. लक्षात ठेवा की गरुड पुराण, वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार आपल्याला अनेक गोष्टी पाहायला मिळतात की ज्या घरात घराची महिला स्टोव्हला पवित्र मानून प्रेमाने आणि लक्ष देऊन काम करते त्या घरात आजार खूप कमी होतात, पती पत्नींमध्ये प्रेम राहते आणि कधीही धन आणि धान्याची कमतरता नसते.
भक्तांनो, स्वयंपाकघरातून बाहेर पडणारी सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात शांती पसरवते, कारण या कलियुगात स्वयंपाकघर हे सर्वात पवित्र स्थान मानले जाते. पण काही लोक अजूनही त्यांच्या पावित्र्याबद्दल अनभिज्ञ आहेत. त्यांना वाटते की स्वयंपाकघरात पावित्र्य राखले जाऊ नये, पण स्वयंपाकघर नेहमीच पवित्र ठेवले पाहिजे. पहा, आपल्या शास्त्रांमध्ये गॅस स्टोव्ह स्वच्छ करण्यासाठी काही नियम आहेत. म्हणजेच सकाळी सूर्योदयानंतरच स्टोव्ह पेटवा. महिलांनी नेहमी लक्षात ठेवावे की वादळी स्टोव्ह पेटवू नये. वादळी रात्री स्टोव्ह पेटवणे म्हणजे अग्निदेवाचा अपमान आहे. स्टोव्ह पेटवण्यापूर्वी तुम्ही हळद, पाणी किंवा गोमूत्राने हात लावावा आणि नंतर नतमस्तक व्हावे. म्हणजे जर तुमच्या घरात गंगाजल असेल तर महिलांना हवे असेल तर गॅस स्टोव्हवर गंगाजल शिंपडू शकतात. परंतु असे म्हटले गेले आहे की स्टोव्हला हळदीचे पाणी किंवा गोमूत्राने स्पर्श केल्यानंतरच स्पर्श करावा. जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर किमान आठवड्यातून एकदा तरी हा नियम पाळू शकता आणि स्टोव्ह स्वच्छ झाल्यानंतर अन्न शिजवू शकता. म्हणजेच आपण स्टोव्ह स्वच्छ केल्याशिवाय अन्न शिजवू नये आणि भक्तांनी आठवड्यातून एकदा विशेष स्वच्छता करावी. कारण जर आपण आठवड्यातून एकदा आपल्या घराचे स्वयंपाकघर स्वच्छ केले तर ते चांगले होईल. का? कारण पहा, केवळ अग्निदेवच नाही तर मा अन्नपूर्णा आणि मा लक्ष्मीचेही गॅस स्टोव्हवर स्थान आहे. त्या त्यावर बसतात. म्हणून लिंबू आणि मीठ मिसळून स्टोव्हचा जळालेला भाग स्वच्छ करा. ब्रश किंवा कापडाने कोपरे पूर्णपणे स्वच्छ करा आणि स्टोव्हखाली साचलेली घाण किंवा तेलाचे डाग पूर्णपणे काढून टाका आणि गॅस पाईप आणि वॉल्व ओल्या कापडाने पुसून टाका. तिथे घाण साचते, ज्यामुळे वास्तुदोष होतो. हे देखील समजून घेण्यासारखे आहे की वास्तुदोष मोठ्या गोष्टींमुळे होत नाही तर लहान चुकांमुळे होतो. आणि विशेषतः महिलांनी काय करू नये हे लक्षात ठेवणे पाहिजे की अंघोळ न करता चुलीवर स्वयंपाक करणे निषिद्ध मानले जाते. आज महिला आधुनिक झाल्या आहेत. शहरातील मोठ्या महिला जे करतात ते म्हणजे अंघोळ न करता थेट स्वयंपाकघरात जातात, चुलीला स्पर्श करतात. काही घरांच्या स्वयंपाकघरात जातात आणि स्वयंपाक करायला सुरुवात करतात. काही हाताने भांड्यातून पाणी पिण्यास सुरुवात करतात. हे पूर्णपणे निषिद्ध मानले जाते. पहा, ज्या महिला अंघोळ न करता स्वयंपाकघरात जातात त्यांच्या स्वयंपाकघरातील ऊर्जा अशुद्ध होते आणि महिला दोष बनतात. म्हणून जेव्हा अन्नाचा दोष तयार होतो तेव्हा स्वयंपाकघरात अन्नाची कमतरता निर्माण होते. स्वयंपाकघरातील भांडे नेहमीच रिकामे असतात, ज्यामुळे अन्न आणि पैशाचे खूप नुकसान होते. म्हणूनच अंघोळ न करता चुलीवर अन्न शिजवू नये. आणि अनेक महिलांना रात्री चुली घाणेरडी ठेवण्याची सवय असते.
त्या रात्री अन्न शिजवतात आणि चुली घाणेरडी ठेवतात. पण तुम्ही हे का विसरता की देवी लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता चुलीवर वास करतात? देवी लक्ष्मीचा संबंध संपत्तीशी आहे आणि अन्नपूर्णाचा संबंध इतरांशी आहे. म्हणूनच महिलांनी रात्री चुली घाणेरडी ठेवू नये. स्वयंपाक केल्यानंतर लगेच चुली स्वच्छ करावी आणि जळलेला चुली अनेक दिवस अस्वच्छ ठेवल्याने ग्रहांच्या त्रासांना, आजारांना आणि पैशांच्या नुकसानीला आमंत्रण मिळते. घरातील महिला महिनोन महिने चुली स्वच्छ करत नाहीत. का? कारण अनेक महिलांना काम करायला आळस वाटतो. जर काही महिला नोकरी करत असतील तर त्यांना वेळ मिळत नाही. काही महिला स्वच्छतेत रस दाखवत नाहीत, तर त्यामुळे घरातील वातावरण बिघडते हे नक्की. आता भक्तांनो पहा की अनेक लोकांना ही सवय असते. अरे, मी इथे फक्त महिलांबद्दल बोलत नाहीये, मी पुरुषांबद्दलही बोलत आहे की अनेकांना चुलीजवळ घाणेरडी भांडी ठेवण्याची सवय असते. आता घाणेरडी भांडी कधीही चुलीजवळ ठेवू नये, कारण चुली ही सर्वात पवित्र गोष्ट आहे आणि चुलीजवळ घाणेरडी भांडी ठेवल्याने चुलीवर वास्तुदोष, नकारात्मक ऊर्जा जमा होते. आपण चुलीजवळ रिकामी भांडीही ठेवू नयेत आणि चुलीवर वस्तू ठेवल्याने म्हणजे पेट्या, भांडी, ऊर्जेचा प्रवाह थांबतो आणि कामात व्यत्यय येतो. महिलांनी हे करताना विशेष काळजी घ्यावी की जेव्हा त्यांना कधीकधी वस्तू ठेवण्यासाठी जागा मिळत नाही तेव्हा त्या चुलीवर टाकतात, जे पूर्णपणे चुकीचे मानले आहे. भक्तांनो, चुलीशी संबंधित काही आध्यात्मिक नियम देखील आहेत. असे म्हटले जाते की गायत्री मंत्र किंवा ओम अग्निय नमः या शब्दाचा उच्चार करून चुली दिवसातून एकदा सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पेटवावी, कारण चुली देखील एक अतिशय पवित्र वस्तू आहे आणि ती पूजेला पात्र आहे. अनेकदा लोक जेव्हा नवीन चुली घरी आणतात तेव्हा ती चुली वापरण्यापूर्वी त्या चुलीवर स्वस्तिक बनवतात. त्या चुलीवर कुंकू, अबीर, गुलाल आणि अक्षत अर्पण केले जातात. म्हणून गायत्री मंत्र ओम अग्निये नमः म्हटल्यानंतर चुलीचा वापर करावा आणि मा अन्नपूर्णा आणि देवीचे स्मरण करूनच स्वयंपाकघरात जेवण बनवावे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.